तैसे गेले. आता हाताची घडी असे शोल्डर करा. One two three four. Okay, आता परत इकडे यायचं. नाही नाही, easy.
ही माझी आजी. अजून मी किती छान दिसते.
हॅलो मामा, मामा उठा.
समीक्षाची समीक्षाची फ्रेंड रेणुका माझी छान मेहंदी काढते. Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता ही जी तयारी चालू आहे ती संगीतची. आम्ही जे डान्स बसवले आहेत त्याच्या आधीची तयारी बघा कशी चालू आहे. माझ्या नणंदबाई, भाऊ बहिणी जे बाहेर गावी राहतात त्यांना ऑनलाईन कशी माझी समीक्षा शिकवते बघा.
सुनियो जी इसको, सुनिए जी इसको, रखियो जतन से.
खालून वर.
ऐका, सुनियो जी इसको. आणि इथे घ्या हात, हात असा घ्या. रखियो जतन से. हा बडी नाजूक.
त्यांना बोल. यांनाच काही आठवत नाहीये गाणं, यांनाच काही येत नाही डान्स. जाऊ दे.
गाणं ऐकू येत नाही ना, त्यामुळे गडबड होते.
हा, अगं यांनाच येत नाहीये.
हसता काय या?
अगं त्यांना डान्स येत नाही तर तुम्हाला शिकवताय आणि
अगं पण ऐकू नाही येत ना आम्हाला, गाणं तर ऐकू यायला पाहिजे ना, आम्ही बरोबर करतोय.
सुनियो जी इसको. अगं थांब, आत्या आत्या नाही. सुनियो जी इसको. आता हे रखियो जतन से. आता नाजूक, बडी नाजुक है, नाजुक है, नाजुक कली.
या समीक्षा आणि समीक्षाच्या फ्रेंडने पण वेगळा डान्स बसवला, ती पण प्रॅक्टिस करताना.
काय केलं आता? हा नाही, हा आहे ठक ठडक ठडक ठक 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 ठडक.
हा नंतर पुरुषांचा डान्स बाकीच्यांना ऑनलाईन घेतलं आणि यांना घरी शिकवत होती समीक्षा. आम्ही सर्व लेडीजनी दामादसाठी जे गाणं बनवलं त्याची प्रॅक्टिस प्रत्येकाची वेगवेगळी घेतली तिने.
एक दोन तीन चार पाच.
हा, बरोबर बरोबर. तू काही जास्त विचार नको करू.
दामादजी, आता एक एक हात. अंगना में पधारे.
सेमच घेऊन गेल्या.
दामादजी सब टुक टुक निहारे.
परत.
दामाद जी लागे सबको प्यारे हो हो हो.
दामाजी येणार ना त्या दिवशी? नाही तर दामाजी यायचे नाही, दामाजी दामाजी करायचे.
ससुरे को
परत बोल.
दामाजी आने वाले हैं ना?
हा.
हाँ, नहीं तो दामाजी आएंगे नहीं, दामाजी दामाजी करेंगे.
तुम हो सरताज.
व्हिडिओ नाही.
नंतर हा आमचा कपल डान्स आम्ही दोघांनी केला, त्याची प्रॅक्टिस. हा माझा एकटीचा डान्स, समूने तो पण छान बसवून घेतला. प्रत्येकाकडनं छान मेहनत करून घेतली. प्रॅक्टिस वगैरे झाली, चालूच होती तशी. आता लग्नाचं जसं जवळ यायला लागलं तसे आता पाहुणे यायला लागले. हा माझा भाऊ विकी, त्याची एंट्री झाली, त्याची मिसेस प्रियांका. तो यायच्या आधी आमचे डान्स चालूच होते घरातल्या घरात. तो आल्यावर आणखी सराव सगळ्यांची सुरुवात झाली डान्स करायला. नंतर आल्या माझ्या लहान नणंदबाई आणि भाऊ, ते पण मस्त नाचतच घरात एंट्री केली. हे सर्व पाहुणे येतच होते आणि त्याच मांडवच्या आदल्या रात्री माझ्या जावयाने एक छान सरप्राईज दिलं माझ्या मुलीला. ती त्यांची बहीण वंशिका, तिचे सर्व फ्रेंड, कझन सर्व आले आणि तिच्यासाठी खास असं सरप्राईज ठेवलं होतं, ते तुम्ही बघा पूर्ण. कॉपीराईटमुळे मी याच्यात गाणी टाकू शकत नाही, पण तुम्हाला जर हा व्हिडिओ बघायचाच असेल तर मी शॉर्टला टाकणारच आहे, तो नक्की बघा. सरप्राईज खरंच खूप छान होतं. सर्व पण त्यांच्याबरोबर थिरकले आणि खरंच खूप मज्जा आली आणि खूप छान वाटलं. नंतर एंट्री झाली ती माझ्या काकांची, आजी, काकू, छकुली, श्री सर्व आले. नंतर सर्व छान जमले, गप्पा झाल्या. माझे भाऊ, माझे वडील पण, भाऊजाई सगळे पण आलेच होते. ही माझी आजी अजून मी किती छान दिसते.
आम्ही तिच्यावरच गेलो म्हणून आम्ही आम्ही आमचंच कौतुक, आमची कौतुक आम्हीच करून घेतो असं मी म्हणते.
नंतर आली माझी पुतणी, पुतण्या, परत जेठ जेठाणी सर्व, त्यांनी पण नाचून मस्त स्वागत झालं. पाहुणे आले, नंतर मग जेवण वगैरे झाले. दुसऱ्या दिवशी मांडव होता, त्यामुळे मी म्हटलं की मेहंदी काढून घेते. मग मी रात्रीच माझी मेहंदी काढायला बसले.
समीक्षाची समीक्षाची फ्रेंड रेणुका म्हणजे छान मेहंदी काढते आणि ती मेहंदी झाल्यावर तुम्हाला दाखवेलच ती किती छान काढते ते. आता सुरुवात केली इकडे माझी बहीण छकुली, छकुली नाही, राज मधुरा.
मांडवनंतर संध्याकाळी मेहंदीचा पण कार्यक्रम आहे, त्यामुळे जरी घाई केली. आमची तयारी कशी वाटली ती तुम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.